नमस्कार, चला हवा येऊ द्या. अत्यंत गाजलेला असा हा शो आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर या शोने हवा केली होती. काही महिन्यापूर्वीच हा शो बंद झाला, परंतु भरपूर वर्ष या शोने हवा केली होती. तर चला हवा येऊ द्या या शोमधील अत्यंत महत्त्वाचा कलाकार, अत्यंत विनोदी असा कलाकार सागर कारंडे याच्यासोबत ऑनलाईन फ्रॉड झालेला आहे. तब्बल एकसष्ट लाख तब्बल एकसष्ट लाख रुपयाचा फ्रॉड झालेला आहे. ऑनलाईन फ्रॉड झालेला आहे हा. आता ही माहिती यासाठी महत्त्वाची आहे कारण आता आपण बघतोय सध्या भरपूर ऑनलाईन फ्रॉड होत आहे. सामान्य नागरिकांसोबत तर जास्त प्रमाणात होत आहे. आता तर कलाकारांसोबत सुद्धा एकसष्ट लाखाचा फ्रॉड झालेला आहे. आपण आता बघतोय की ऑनलाईन विविध प्लॅटफॉर्म आहेत, तिथून फ्रॉड होतोय. कोणी ओ टी पी मागतं तर कोणी ए टी एम कार्डचा वापर करून फ्रॉड होतोय. तर भरपूर गोष्टीचा फ्रॉड होतोय ऑनलाईन. आणि आता कलाकारासोबत ऑनलाईन एकसष्ट लाख रुपयाचा फ्रॉड झालेला आहे. चला तर सागर कारंडे यांच्यासोबत जो ऑनलाईन फ्रॉड झालेला आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. चला, इंस्टाग्रामच्या पोस्टला इंस्टाग्रामच्या पोस्टला लाईक करा आणि पर पोस्ट लाईकला दीडशे रुपये कमवा अशी ही ऑफर होती. आणि याच लोभाला सागर कारंडे बळी पडले आहेत. तब्बल एकसष्ट लाखाची फसवणूक त्यांच्यासोबत झालेली आहे. आता जी माहिती समोर येते ही अत्यंत धक्कादायक अशी बातमी आहे. आता या संदर्भात सर्वप्रथम हे सांगणं महत्त्वाचं आहे की पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात गुन्हा नोंदवला गेला आहे. ज्याने कोणी केलेला असेल हा फ्रॉड तो गुन्हा नोंदवला आहे त्यांनी. तर फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये अनोळखी व्हॉट्सअप क्रमांकावरून एका महिलेने संपर्क साधला होता. सागर कारंडेसोबत एका महिलेने व्हॉट्सअपवरूनच संपर्क साधला होता. तर टेलिग्राम झालं, फेसबुक झालं, अशा प्लॅटफॉर्मवर जे पोस्ट पडतायत त्यांना जर तुम्ही लाईक केलं तर आम्ही तुम्हाला पैसे देऊ असं आमिष सागर कारंडे यांना दाखवण्यात आलं होतं. तर यामध्ये ते बळी पडले आहेत. आता हे अनोळखी व्यक्ती होती, जी महिला होती ती अनोळखी होती. व्हॉट्सअप नंबरवरून संपर्क साधण्यात आला आणि त्यानंतर त्यांनी ही ऑफर त्यांना दिली. आता सुरुवातीला नक्कीच त्यांनी परतावा दिला होता. जे फसवणूक ज्यांनी केली त्यांनी सुरुवातीला परतावा दिला, परंतु रक्कम वाढत गेली. यांनी पोस्टला लाईक करत गेले आणि ती जी रक्कम वाढली होती ती जर काढायची असेल तर तुम्हाला एवढी रक्कम भरावी लागेल अशी मागणी सागर कारंडे यांच्याकडे केली. आणि तेव्हा कुठं गोष्ट लक्षात आली की फसवणूक होत आहे आणि त्यानंतरच गुन्हा दाखल करण्यात आला आणि तब्बल एकसष्ट लाख त्यांनी एकसष्ट लाखाची फसवणूक केली हे लक्षात आलं. आता गुन्हा दाखल झालेला आहे. नक्कीच पुढील तपास पोलीस करत आहेत, परंतु अत्यंत मोठी अशी फसवणूक सागर कारंडे यांच्यासोबत झालेली आहे. चला हवा येऊ द्या या शोमध्ये मुख्य कलाकार मुख्य भूमिकेत ते होते. अत्यंत गाजलेला असा हा शो आहे आणि एवढ्या मोठ्या कलाकारासोबत सुद्धा हा फ्रॉड झालेला आहे. हे तर कलाकार आहेत, परंतु सामान्य जी जनता आहे त्यांच्यासोबत सुद्धा अत्यंत वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून फसवणूक होतीये, फ्रॉड होत आहे. त्यांनी या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. विविध गोष्टी होऊ शकतात, वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहे, असं नाही की फक्त ओ टी पीच मागतात, विविध गोष्टी आहेत, नक्की लक्ष देणं गरजेचं आहे.
आपला पिन न सांगणे, आपल्या भरपूर गोष्टी ए टी एम न देणे, तर भरपूर गोष्टीकडे लक्ष देणं सामान्य नागरिकांची गरज आहे सध्या. त्यामुळे ही अत्यंत मोठी फसवणूक झालेली आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, तपास चालू आहे. परंतु याकडे ही जी फसवणूक होती याकडे लक्ष देणं सामान्य नागरिकांपासून तर सर्वांनी याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल, नक्की लक्ष द्या तुम्ही सुद्धा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.